नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा शिवानी आणि समीरचं सुद्धा स्वागत. पहिलाच प्रश्न असा, मालिकेने तुमची निवड केली की तुम्ही मालिकेला निवडले?
खरं तर मी असं म्हणेन की आता इतक्या वर्षानंतर जेव्हा तुम्ही करता, कारण प्रत्येक ॲक्टरला असं असतं की आपल्याला काहीतरी वेगळं करता यावं आधी केलेल्या कामांपेक्षा. सो त्याच्या शोधात तोही असतो आणि मला वाटतं ते काय म्हणतात, योगायोगाची गोष्ट आहे, म्हणजे राईट टाईम राईट प्लेस आणि त्या गोष्टी जुळून येतात, योग तसं काहीसं आहे. त्यामुळे आम्ही मालिकेची केली आणि मालिकेनेही आमची केली, असं ते काहीतरी जुळून आल्यासारख्या आहेत त्या गोष्टी. पण आनंद याचा आहे की जिथून सुरुवात केली होती मी माझ्या करिअरची, तिथेच पुन्हा येतोय आणि एक वेगळं कॅरेक्टर घेऊन, एक वेगळी कथा घेऊन, ह्याचा जास्त आनंद आहे. आणि त्या पात्राला बाबा आपण न्याय देऊ शकू असा विश्वास दाखवणं मेकर्सनी, आमचे प्रोड्युसर्स असतील, स्टार प्रवाह वाहिनी असेल, ह्याचाही कुठेतरी आनंद आहे ॲक्टर म्हणून की ह्यांचा विश्वास, ह्यांनी जो आता हा विश्वास टाकला आहे आपल्यावरती की तो आता आपण सार्थ ठरवू, अशी काहीशी भावना आहे. त्यामुळे ते घडायच्या त्या गोष्टी बरोबर घडतात, जिथे रेल्वे लाईन क्रॉस व्हायच्या तिथे होतात आणि जिथे त्या पुन्हा पुढे जाऊन जुळायच्या तिथे जुळतात. सो तसं काहीसं आहे.
तुझ्या बाबतीत कसा शोध होता?
मला असं वाटतं की ह्या मालिकेने माझी निवड केलेली आहे. आणि मी स्वतःला खूप लकी समजते की महाराष्ट्राचं जे नंबर 1 चॅनल आहे त्यांच्यासोबत मला काम करण्याची पुन्हा संधी मिळते. आणि जेव्हा मालिका आपली निवड करते तेव्हा आपण ॲज अन ॲक्टर म्हणून काही गोष्टी बघतो, त्या म्हणजे कोण प्रोड्युसर्स आहेत, कोण लेखक आहेत. सो ती जेव्हा नावं समोर आली तेव्हा मला अजिबातच म्हणजे मी 2 सेकंदही नाही घेतले हो म्हणायला की हो मला ह्याचा भाग व्हायचा आहे किंवा मला हे खूप एक्साईट करतंय. कारण डिरेक्टर आहेत आमचे चंद्रकांत कणसे, आमचे प्रोड्युसर्स आहेत अतुल केतकर आणि अपर्णा केतकर, आमचा लेखक आहे प्रल्हाद. सो अशा पॉवर पॅक टीमसोबत काम करायला मिळतंय आणि ते आपली निवड करतायत, हे खरंच फॉर्च्यूनची गोष्ट असते. आणि पुन्हा स्टार प्रवाहाबरोबर काम करायला खूप एक्सायटेड आहे.
डेफिनेटली. मला पात्रांविषयी खास तुझं जे मी प्रोमोज वगैरे बघितलेत, तो जो ती जी छटा आहे त्या पात्रामध्ये तुझ्यातही कुठे कुठे आम्हाला बघायला मिळते. म्हणजे बिग बॉसमध्ये आम्ही जेव्हा तुला बघत होतो तेव्हा ती बघायला मिळत होती. तू काही रिलेट केलं त्याच्यामध्ये किंवा काही छटा आहेत ज्या सिमिलर होत आहेत, साम्यभेद आहे का काही?
साम्य खरं तर असं खूप कमी वेळेला असतं की तुम्ही खूप अगदीच सारखे असतात. मानसी जशी आहे तसं मला वाटत नाही कोणी असेल.
<laughs>
कारण ती खूपच ओबिडियंट आहे. ती सगळंच सगळ्यांचं ऐकते. म्हणजे तिला
नाही, पण तिच्यामध्ये कॉम्पिटिशन किंवा समोरच्याला टॅकल करण्याची सुद्धा जी एक छटा आहे ती तुझ्यामध्ये सुद्धा आहे.
हो, मला असं वाटतं की त्या कारणांमुळेच माझी निवड झाली ह्या भूमिकेसाठी.
एक्झॅक्ट. <laughs>
सो आहे म्हणजे तसं इंटरेस्टिंग कॅरेक्टरच आहे आणि आपलंसं वाटणारं आहे. पण जर तू सिमिलॅरिटीज म्हणालास तर मला असं वाटत नाही की शिवानीमध्ये आणि मानसीमध्ये काही सिमिलॅरिटीज आहेत. आहेत म्हणजे बेसिक गोष्टी ज्या बाबांचं ऐकणं असेल, मी बऱ्यापैकी बाबांच्या गोष्टी ऐकते, पण मानसी सगळ्याच गोष्टी ऐकते. सो असे काही छोटे-मोठे डिफरन्सेस आहेत, पण ते प्ले करत असताना जर तुम्हाला तुमच्यासारखंच जर कॅरेक्टर प्ले करायचंय तर त्यात काही मजा येत नाही. जर तुम्हाला तुमचं आउट तुम्ही जसे आहात त्याच्यापेक्षा वेगळं कॅरेक्टर करायला जेव्हा मिळतं तेव्हा खरी मजा येते. सो
डेफिनेटली, पण ती तू खूप छान निभावतेस, त्यासाठी खरंच कौतुक. पुढे बघायला ते निश्चितच खूप आशावादी आहे ते. तुझ्या बाबतीत म्हणजे मी आत्ता मगाशी भेटलो तेव्हा पण म्हटलं की तुझा लुक हा थोडासा विश्वास नांगरे पाटलांसारखा दिसतोय आणि मी जेव्हा पहिल्यांदा बघितलं तेव्हा आमच्या तिकडे चर्चा झाली जर्नलिस्ट आमच्या सगळ्यांची, अरे हा तसंच दिसतं आणि पुढे भविष्यात जर विश्वास नांगरे पाटलांवरती बायोपिक झाला तर तुझी निवड व्हावी अशी निश्चितच, म्हणजे अगदी ॲक्युरेट तुलाही वाटत असेल. सो हां. <laughs> येस येस.
खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे, कारण विश्वास नांगरे पाटील सरांचा मी स्वतः खूप मोठा फॅन आहे. आणि बघूया, तू म्हणतोस ते फार पुढच्या गोष्टी आहेत, पण निदान ह्या मालिकेमध्ये थोडं तुझं आणि थोडं माझं यामध्ये जे हे पात्र आहे तेजस प्रभू, हे प्रेक्षकांनी स्वीकारावं अशी आत्ताचा माझा शॉर्ट टाइम गोल म्हणतो आपण तसा तो तो आहे.
हां, हां, हां.
कारण ही म्हणाली तसं की प्रत्येक माणसामध्ये हे सगळे गुण असतात. म्हणजे आपण लहान मूल जन्माला येतं तेव्हापासून तो अभिनय करतच असतो की मुद्दाम कोणासमोर रडायचंय, कोण कोण मेल्ट होणार आहे आणि कोण अजिबात मेल्ट नाही होणार आहे, हे सगळं आपण करत असतो.
अगदी, अगदी, अगदी.
पण काही वेळेला काय होतात, काही पैलू हे तुमचे राहतात, बाजूला राहतात, म्हणजे ते असतात कुठेतरी पण त्याला तेवढा हे मिळालेला नसतो किंवा ते बाहेर आलेले नसतात. जसं काय म्हणतो आपण की हा जो प्रकार आहे, हे जे कॅरेक्टर आहे की ज्याच्यामध्ये डॅम्बीज पण आहे आणि ह्याच्यामध्ये ठरवून असं नाही पण एक सिच्युएशनल एक कॉमिक गोष्ट पण ॲड होते. कारण खूप प्रचंड सिरियस माहोलमध्ये सुद्धा एखादी गोष्ट ज्या वेळेला ह्युमन म्हणून तुझी रिफ्लेक्ट होते ना, त्यातनं पण एक जो कॉमेडी किंवा ते जे एक निघतो ह्युमर जो येतो ना, तो मला कमालीचा आवडतो.
हं, हं, हं.
तो मला ऑलवेज आवडत आलाय. मी कॉलेजला असताना नाटकं करायचो, त्याच्यामध्ये अशी मी काही पात्र केली होती, पण प्रोफेशनल काम करताना असं कधी माझ्या वाट्याला आलं नव्हतं आजपर्यंत.
हं, हं.
सो मला ती थोडी धूळ झटकावी लागली थोडंसं, की हे ह्याला अप्रोच कसं करू मी हे कॅरेक्टरला, असं ते थोडंसं झालं सुरुवातीला. पण आता ते हळूहळू आमचे सगळे लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, ह्या सगळ्यांच्या मदतीने आता ते कुठेतरी आता पुन्हा ते यायला लागलं की हा हे करू शकतो, हे पण होऊ शकेल, असं ते गोष्ट. त्यामुळे ती मला वाटतं की प्रत्येक ॲक्टरमध्ये ते असतं कुठे ना कुठे, फक्त त्याला ते त्याच्या प्रोजेक्ट्समधून ते मिळालेलं नसतं, इतकंच ते आहे. आणि जेव्हा ते मिळतं त्याचा आनंद फार जास्त होतो, मग तो तशातला भाग आहे. आणि मग माणूस ऑटोमॅटिकली मेहनतही करतो, त्या पद्धतीने विचार करायला लागतो. सो येस, ही गंमत आहे या याच्यामध्ये.
निश्चितच, निश्चितच. तू हेही आशावादी पात्र आहे खरं तर. पण जसं मगाशी मी विचारलं प्रश्न की TTMMच्या जगामध्ये थोडं तुझं आणि थोडं माझं हे किती परिणामकारक ठरणार आहे या युवा पिढी किंवा ह्या एकंदरीत समकालीन जगामध्ये का? कारण ह्याच्यामधून तुमचं कथानक तर कळतंय, थोडं तुझं आणि थोडं माझं, ह्याच्यामधून थोडक्यात जे कथानक आहे तो आपल्याला समजतोय. पण TTMMचं जग आहे आता, प्रत्येकजण आपल्याला स्वतःकडे माझं काय, मीपणा, हां, हे सगळं सुरू आहे.
तुझं तू माझं मी.
इवन रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या लोकांमध्ये सुद्धा सुरू आहे किंवा घरातही बऱ्याच गोष्टी आहेत, मित्रांमध्ये आहेत. सो ह्याच्यावरती कसं भाष्य करेल? मला तुमच्या दोघांचं खूप एक ह्याच्यावर मत ऐकायला आवडेल पहिला.
थोडं तुझं थोडं माझं, मला असं वाटतं की हे मी पर्सनली माझ्या आयुष्यात खूप अप्लाय करते.
आता तर जास्तच असेल लग्नानंतर.
हो, निश्चितच, अर्थात. सो मला हे टायटल आणि हे सगळंच खूप रिलेट होणार आहे. TTMM जी माणसं करतात मी त्यांच्यापासून खूप लांब राहते. <laughs> त्यांच्याजवळ मी जास्त जात नाही. थोडं तुझं थोडं माझं जे म्हणतात मी त्यांच्याच सोबत कायम असते.
थोडं तुझं थोडं माझं ही म्हणाली जसं हे टायटल संयुक्तिक आहे सगळ्यांनाच आपल्या. एक काळ असतो किंवा आपण ज्या एजमध्ये असतो त्यावेळेला या सगळ्या गोष्टी असतात की चल रे तुझं तू, आपल्याला काय, माझंच हेकेखोरपणा, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण over the period of time तुम्हाला हे लक्षात येतं की थोडं तुझं आणि थोडं माझं हेच असतं शेवटी. कारण एक ती जी मॅच्युरिटी असते ना की ज्या वेळेला आपल्याला कळतं की सगळंच आपलं नाही होणार, थोडं मग आपल्याला मागे यावं लागेल, थोडं त्याला पुढे येऊ द्यावं लागेल, मग दोघं मिळून थोडं पुढे जाऊन मग परत आता मी जाणार पुढे, हे अशा त्या सगळ्या गोष्टी करूनच तो प्रवास पूर्ण होतो आपला ओव्हरऑल आयुष्याचा, असं मला वाटतं. आणि थोडं तुझं आता बघ ना, आपलं सरकारही आता जे आलंय तेही थोडं तुझं थोडं माझंच आहे. त्यामुळे मला वाटतं हे वर्षच अख्खं थोडं तुझं आणि थोडं माझंच असणार आहे आणि ते आमच्या मालिकेचं असावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.
निश्चितच. पण थोडं तुझं आणि थोडं माझं ह्या बाबतीत म्हणजे आपण क्रेडिटच्या बाबतीत, श्रेयाच्या बाबतीत थोडंसं म्हणूया की मालिका करत असताना अगं 100 लोकं त्याच्या मागे काम करत असतात, मग कलाकारपासून ते तंत्रज्ञ, 100 कुटुंब चालत असतात त्याच्यावरती. पण जेव्हा ती हिट होते, जेव्हा त्याला खूप चांगली प्रसिद्धी मिळते कुठल्याही कलाकृतीच्या बाबतीत, तेव्हा श्रेय वाटून घेताना थोडं तुझं थोडं माझं होतं का? कसं वाटून घेता?
मला असं वाटतं की कुठल्याही ॲक्टरने कम्प्लिटली श्रेय घेऊच नये कधीच, की हा शो माझ्यामुळे वर्क झाला आहे किंवा हा शो माझ्यामुळे चालतोय किंवा मी ह्या शोची फेस आहे, असा विचार कुठल्याच ॲक्टरने करू नये. कारण ॲक्टर हे एक मीडियम असतं, ते फक्त प्रेक्षकांसमोर ती व्यक्त होत असतं. ज्या स्क्रिप्टवरती प्रोड्युसर्स, रायटर्स, डिरेक्टर आठवडाभर नाही 2-3 महिने काम करत असतात. सो मला असं वाटतं की जर कुठला शो वर्क होतो किंवा हिट होतो किंवा एखादं कॅरेक्टर हिट होतं, तर त्यात ॲक्टरचं श्रेय फक्त 20% असतं. बाकी जी मेहनत असते ती खरी प्रोड्युसर्सची असते, डिरेक्टरची असते, रायटर. आता मी प्रोड्युसर्स ह्या कारणाने म्हणते कारण आमचे प्रोड्युसर्स क्रिएटिव्हली खूप जास्त इन्व्हॉल्व्ड असतात. सो आणि त्यांचे सगळे शोज जर तू पाहिलेस तर ते वर्क झालेले आहेत आणि ते त्याच अप्रोचमुळे झालेले आहेत, कारण त्यांचा एक वेगळा अप्रोच असतो. सो कलाकारामुळे कधीच कुठला प्रोजेक्ट मोठा होत नाही. मोठा ह्या कारणामुळे होतो कारण त्याच्या मागे 100 जणांची मेहनत असते. म्हणजे जसं तू म्हणालास की 100 जणांचं कुटुंब चालतं, ते फक्त ॲक्टर्समुळे नाही चालत, त्यांच्या मेहनतीमुळे चालतं.
पण हे स्वीकारणं किंवा ह्याच्यावरती बोलणं किती प्रामाणिकपणे ती उत्तर देते बघ ना.
डेफिनेटली.
अनेक कलाकार.
नाही, हे स्वीकारण्याची गरजच नाही मला असं वाटतं. हे सत्यच आहे.
हां, हां.
हे
एक्झॅक्टली.
हे ॲक्सेप्टन्स असला पाहिजे.
ॲक्सेप्टन्स असला पाहिजे.
म्हणजे ह्याच्यामध्ये स्वीकारणं किंवा न स्वीकारणं हा मुद्दाच येत नाही. ही म्हणाली तसं असंख्य टेक्निशियन्स, असंख्य गोष्टी, म्हणजे आम्ही आत्ता दिसतो जसं कुणाचं तरी विजन पोचवण्याचं मीडियम आम्ही आहोत, ॲक्टर्स आहोत. पण तो दिसताना सुद्धा तो कसा दिसला पाहिजे, मग तिथलं कॅमेरामन आणि ही सगळी सगळी त्यांची टीम येते, ही सगळी मेहनत करते, त्यावेळेला आम्ही तसे दिसतो. म्हणजे आमचे मग मेकअपवाले असतील, कॉस्ट्युम्सवाले असतील, ह्या सगळ्यांच्या त्या टीमवर्कनं जे काही होतं ते ते दिसतं. येस, फ्रंट काय म्हणतो आपण, फ्रंट साईडला आम्ही असल्यामुळे किंवा ते इझी फेस असल्यामुळे त्याचं क्रेडिट बऱ्याचदा असं होतं की मिळतं त्यांना.
फेस असल्यामुळे.
पण मला असं वाटतं की जो अप्रोच हिचा आहे तोच माझाही आहे या बाबतीत, की माझ्यामुळे काहीतरी होतंय हे होऊच शकत नाही. कारण मी म्हटलं तसं थोडं तुझं आणि थोडं माझं ह्याशिवाय हेच काय ते सत्य आहे. त्यामुळे एकामुळे काहीतरी झालं, माझ्यामुळे काहीतरी झालं असं नाही होऊ शकत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की तो ग्रॅटिट्यूड ऑलवेज असला पाहिजे की माझ्या मागे मी असा दिसावा म्हणून ही 100 माणसं जर काम करतायत तर त्या माणसांचं क्रेडिट आधी आहे, मग माझं आहे.
डेफिनेटली ह्याच्यावरून केमिस्ट्री लक्षात येत असेल या उत्तरानंतर की कशी जुळून आलेली आहे. निश्चितच शेवटचा प्रश्न की ही मोठी कॉम्प्लिमेंट असते मालिका करणं आजच्या काळामध्ये. पूर्वी कसं 21 एपिसोड्स, मग ते आठवड्यातनं एखादा दिवस शूट असायचा किंवा 2 दिवस वगैरे. आता 1000 एपिसोड्स होतात, 1500 एपिसोड, ते काय थांबत नाहीत.
प्रसिद्धीवर, TRPवरती डिपेंड आहे. सो ही मोठी कमिटमेंट स्वीकारणं ह्याच्यासाठीची एक तुमची पूर्वतयारी काय असते आणि पुढे जाऊन काहीतरी गमावं लागणारच आहे या कमिटमेंटमुळे. सो ही जे हा जो ॲक्सेप्टन्स असतो तो किती तुम्ही प्रभावीपणे स्वीकारता स्वतःचा?
मला काय वाटतं ना, ऑनेस्टली ॲक्टरला गमवण्याची भीती नसते.
बरं. <laughs>
ॲक्टरला गमवायची भीतीच नसते, कारण तो ऑलरेडी बरंच काही गमवूनच ह्याच्यात आलेला असतो, असं माझं पर्सनली मत आहे. कारण त्याला माहिती आहे हे नाही तर हे जाणार आहे. एका वेळेला मी एकाच ठिकाणी असू शकतो. असंख्य वेळेला मी प्रयत्न नक्की करेन की मला ज्या आवडीच्या गोष्टी आहेत किंवा मला जिथे जिथे जायचं तिथे मी पोहोचण्याचा प्रयत्न करेन, पण ते दरवेळेला शक्य आहेच असं नाही. त्यामुळं हे भीती अशी नसते आणि त्याला काय गमवलं याच्यापेक्षा काय मिळवलं ह्याचं थोडंसं जास्त फॅसिनेशन असतं असं मला वाटतं. नाहीतर माणूस ग्रॅज्युएशन आणि ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या शिक्षणानंतर सुद्धा चांगली नोकरी गमावून थिएटर करेल, बॅकस्टेज करेल आणि काय म्हणतो आपण सडाफटिंग असं म्हणजे नातेवाईक आणि यांच्या दृष्टीने सडाफटिंग राहील असं हे लॉजिकच त्यामुळे कलाकाराला बसत नाही की काय गमावलंय मी आणि काय, हा विचार नंतर येतो त्याच्या आला तर.
कलाक्षेत्रात हे बघायलाच मिळतं निश्चितच. <laughs>
पण तोपर्यंत जे त्यांना कमावलंय त्याच्यात तो खुश असतो आणि त्याच्यात तो 100% देण्याचा प्रयत्न करतो. आणि मला वाटतं त्यामुळे आत्ता आम्हाला जे मिळतंय ह्याच्यात मी जास्त खुश आहे. काय होईल पुढे आणि काय याचा फारसा विचार करत नाही. आत्ता जो मोमेंट आहे तो मला माझा 100% द्यायचा आणि तो आपला असला पाहिजे. ह्या टीमचा आपण जे काही 100 लोकं मिळून हे समोर आणतोय तो त्यांच्यासाठी तो घडला पाहिजे किंवा तो मोमेंट असला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे one step at a time.
तू खुश आहेस का? कारण तू खूप कमी कलाकृती करते आणि निवडून करतेस.
हो, मी खूप निवडक आहे. पण खरं सांगायचं तर मला ना माझ्या आयुष्यात खूप चांगली माणसं मिळाली आहेत, ज्यांनी कायम मला ॲडजस्ट केलंय, जर मला एक चांगली अपॉर्च्युनिटी मिळतेय तर. म्हणजे मी 2010मध्ये नव्या नावाचा शो करत होते. सॉरी, 2011मध्ये तो शो सुरू झाला होता 2010मध्ये. सो 2011मध्ये नव्या शो करत असताना मला देवयानी शोसाठी ऑडिशनला बोलवलं आणि तेव्हा माझे प्रोड्युसर होते सिद्धार्थ कुमार तिवारी. शो नव्या हा शो स्टार प्लसचा खूप हिट शो होता तेव्हाही. आणि अशा हिट शोमधून एखादा ॲक्टर येऊन एका प्रोड्युसरला म्हणतोय की मला ना मराठी शोमध्ये लीड मिळतंय, तर मला असं वाटतंय की मला ते करायचंय आणि मला हा शो सोडायचा आहे. तुला विश्वास बसणार नाही, त्या माणसाने मला 2 दिवसात ॲडजस्ट केलं होतं आणि ते असं म्हणाले की this is for your betterment आणि तू हे कर.
आणि मी फॉरएव्हर ग्रेटफुल आहेत मला जी जी माणसं मिळाली आहेत माझ्या प्रवासात आणि I am sure की ह्याही प्रवासात मला खूप छान माणसं मिळाली आहेत. सो मला काही गमवावं लागणार नाही आणि मी अर्थातच खूप सिलेक्टिव्ह जराशी असल्यामुळे मी खूप आरामात, म्हणजे मला सगळंच करायचं नसतं, मला जरा आरामात करायचं असतं. सो हे माझ्या फेवरमध्ये वर्क होणार आहे असं मला वाटतं.
नाही नाही, निश्चितच आम्ही खूप उत्सुक आहोत या सगळ्यासाठी. आता काय, आता सगळेच जण गायला लावतायत, सो माझी फरमाईश आहे काहीतरी ऐकव आणि तूही कोरस देऊ शकतेस निश्चितच.
नाही, प्लीज हे नको बोलूस.
शीर्षक गीतच गातो आमच्या मालिकेचं.
काही हरकत नाही, चालेल.
मनासारखं असं सगळं नाही तरी जसं पाहिजे तसं जगावेगळं नाही तरी, चौकटीतलं असलं तरी लहरी रेघांचं, कॉटन वाल दिसलं तरी रेशीम धाग्यांचं, थोडं तुझं थोडं माझं, थोडं तुझं थोडं माझं, जग आपल्या दोघांचं, थोडं तुझं थोडं माझं.
वा वा वा, खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल.
Thank you.
खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.